नमस्कार मंडळी. मार्गशीर्ष हा महिना जसा श्रीकृष्णाच्या उपासनेचा, महाविष्णूंच्या उपासनेचा, तसाच माता महालक्ष्मीच्या व्रत साधनेचा सुद्धा. त्यामुळे आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत त्या म्हणजे मार्गशीर्षातल्या गुरुवारी करण्यात येणाऱ्या लक्ष्मी पूजेच्या मांडणीची अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची मांडणी आणि कशी करायची पूजा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांच्या आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना, मंत्र या विषयातली नवनवीन माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आणि हो, आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचे ज्योतिषविषयक किंवा वास्तुविषयक सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून माहिती घेऊन नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. आणि हे जे मार्गदर्शन आहे हे ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असतो आणि त्यासाठी नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. चला तर मग माहिती करून घेऊया या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी करण्यात येणाऱ्या लक्ष्मी पूजेच्या मांडणीविषयी, साधनेविषयी आणि मंत्रपाठाविषयी. सर्वप्रथम गुरुवारी सकाळी सुचिरभूत होऊन आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून घ्यावं आणि वातावरणाची शुद्धता करावी. गंगाजल किंवा गोमूत्र नसेल तर अगदी पेल्यामध्ये पाणी घेऊन तुळशीपत्र बुडवून हे तुळशीपत्र आपल्या संपूर्ण घरामध्ये पाणी शिंपडून घ्यावे. घरासमोर सुंदर अशी रांगोळी काढावी. शक्य झालं तर दरवाजाच्या चौकटीला हार किंवा फुलांचं तोरण लावावं आणि वास्तूमध्येच आपल्या पूजेची वातावरण निर्मिती करून घ्यावी. त्यानंतर आपण जी माता लक्ष्मीची पूजा मांडणार आहोत पूर्व दिशेच्या भिंतीला ती मांडावी. ती जागा शेणाने सारवून घ्यावी. अर्थात हे काही सगळ्यांना जमेल असं नाही, पण ज्यांना जमेल त्यांनी अवश्य करून घ्यावं. आपण सुद्धा छानपैकी पूजेच्या मांडणीसाठी पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावर लाल वस्त्र टाकून चौरंगाच्या मधोमध तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला कलश ठेवावा. या कलशामध्ये एक सुपारी, एक नाणं, गंध, फूल, दुर्वा, अक्षदा, आंब्याचा डहाळा इत्यादी लावून त्यावर एक नारळ, श्रीफळ मांडावं, ठेवावं, स्थापन करावं. आता काही जण त्या नारळाला म्हणजे श्रीफळाला देवीचा मुखवटा लावून खूप सुंदर सजावट करतात, तोही आपण ती करू शकता. त्यामुळे निर्मिती वातावरणातली व्हायला खूप सुंदर होते. असा नारळ श्रीफळ ठेवून त्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून त्याची पूजा करावी, म्हणजे माता लक्ष्मीची. शक्य झालं तर फुलांची वेणी घालावी, नमस्कार करावा, नंतर गोडाचा नैवेद्य दाखवावा आणि देवीची आरती करावी. देवीला त्यानंतर पानाचा एक विडा ठेवावा. अशा रीतीने पूजा केल्यानंतर देवीच्या पोथीचं वाचन करावं. आपल्या कुटुंबामध्ये सगळ्यांचं मंगळ व्हावं, चांगल्या प्रकारचे सगळ्यांना अनुभव यावेत म्हणून देवीला मनोभावे प्रार्थना करावी. मंडळी, अवश्य यावेळेला महालक्ष्मी अष्टकाचे स्तोत्र स्तोत्र आपण 3 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 16 वेळा पठण करू शकता. बऱ्याचदा हे पूजन किंवा व्रत घरातील महिला वर्ग करतात, परंतु पुरुषांना जर आवड असेल तरी सुद्धा ही पुरुष मंडळी हे व्रत करू शकतात. या दिवशी काही जण दिवसभर उपवास करून संध्याकाळी तो उपवास सोडतात. काही कारणांमुळे उपवास दुपारी सोडावा लागला तरी तो अवश्य सोडावा. मार्गशीर्ष गुरुवारच्या शेवटच्या गुरुवारी अशीच पूजा करून सुवासिनींची ओटी भरावी. इथे सुवासिनी किती असाव्यात असा कुठलाही नियम नाही. सुवासिनींची ओटी भरून त्यांना लक्ष्मी कथेचं पुस्तक द्यावं. अशा रीतीने अगदी स्वतः साध्या सोप्या पद्धतीने आपण ही पूजा करू शकता. ही मांडलेली पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी उचलावी. काही कारणांमुळे दुसऱ्या दिवशी आपण बाहेर जाणार असाल तर त्याच दिवशी म्हणजे गुरुवारी संध्याकाळी किंवा रात्री उशिरा उपवास सोडल्यानंतर सुद्धा ही पूजा आपण उचलू ठेवू शकता. बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे पूजेच्या ह्या गुरुवारी मासिक पाळीसारखी जर काही महिलांना अडचण आली तर त्या महिलेने काय करावं? तर अशा वेळेला ही पूजा घरातील दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीकडून करून घ्यावी. अगदी घरात कोणी नसेल तर शेजारच्या व्यक्तीकडून करून घ्यावी, पण अवश्य करावी. आता अगदीच आपल्या कुटुंबामध्ये सुयर किंवा सुतक आलं तर या महिन्यामध्ये मात्र पूजा करू नये. म्हणजे ही होती मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी पूजेविषयीची माहिती, तिच्या मांडणीविषयी. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याचे 4च गुरुवार आलेले आहेत. मंडळी, आपल्या आध्यात्मिक साधना आणि उपासना या आपल्यामधली सकारात्मकता वाढवायला मदत करत असतात. आपलं जे आत्मिक बळ आहे ते वृद्धिंगत करायला चांगलीच मदत करतात. म्हणून ही व्रतवैकल्य आपण करत असतो. व्यक्तिमत्वातील धीरगंभीरपणा वाढून स्वतःवरचा आत्मविश्वास वाढायला या साधना उपासना मदत करतात. वास्तूतलं चैतन्य ऊर्जा वाढवतात. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये आमच्या कार्यालयाच्या फोन नंबरवर फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करावा. पुस्तक भारतात घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तसेच आपल्या ऐहिक सुखासाठी वास्तूत आणि आपल्या कार्यालयात ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी याची सुद्धा आपण माहिती आधी घ्यावी आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करावी. तसेच आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा याची सुंदर अशी अनुभूती घेण्याकरता आपला ज्योतिष कट्ट्याच्या वतीने घेऊन आलेलो आहोत हे पितळेचं सुंदर असं धूप दीप पात्र.
यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपण ह्या पूजेला सुद्धा छानपैकी ओवाळू शकता. आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवांना ओवाळू शकता. तसेच घंटानाद करत एखादा शुभ मंत्राचा पाठ करत संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने सकाळ संध्याकाळ हा अग्नी प्रदर्शन करणे म्हणजे वास्तूतली सकारात्मक ऊर्जा वाढवणे. अतिशय सुंदर अनुभव येतो. आपल्याला सुद्धा याची ऑर्डर द्यायची असेल तर अवश्य डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घ्यावी आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य द्यावी. तर मंडळी, असा हा मार्गशीर्ष महिन्यातला महालक्ष्मी व्रताची असलेला साधा सोपा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका आणि आवडला असेल तर अर्थातच लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मंडळी, पुन्हा एकदा या महालक्ष्मी व्रताच्या आपल्या सगळ्या मंडळींना मनापासून शुभेच्छा. कळावी लोवाय असावा. धन्यवाद.